जेव्हा कधी तुम्हाला असं वाटत असेल की जेवण जात नाही आहे किंवा तोंडाला चव नाही आहे, तेव्हा या पद्धतीने झटपट तयार होणारी चमचमीत आणि झणझणीत अशी चटणी बनवून तुम्ही जर तोंडी लावण्यासाठी म्हणून घेतली तर एक भाकरीऐवजी दोन भाकरी नक्की खाताल. अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे आणि मेन महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी देखील आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत टोमॅटो. तर इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. 4 टोमॅटोमध्येच ही मी चटणी करून घेणार आहे. टोमॅटो घेत असताना लाल बघून घ्यायचे आहेत, म्हणजे पिकलेले टोमॅटो घ्यायचेत. तर अगोदर आपल्याला टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याला इथे मी मधोमध असा चिरा लावून घेणार आहे. या पद्धतीने सगळे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर यापेक्षा बारीक चिरले तरी काही हरकत नाही आहे. माझ्याजवळ वेळ नव्हता त्यामुळे मी रफली चॉप करून घेतलेत. आता काय करायचं आहे, गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये मी 1 चमचाभर मेथीचे दाणे घालून घेतलेत आणि 1 चमचाभर जिरे घालून घेतलेले आहेत. मीडियम गॅसवर हे दोन्ही आपल्याला छान खमंग असं परतवून घ्यायचं आहे. हे आपल्याला कोरडंच परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं खमंगपणा येईपर्यंत इथे मी परतवून घेतलं आहे. आता हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी 1 चमचाभर तेल गरम करून घेणार आहे आणि यामध्ये आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि सगळे टोमॅटो यामध्ये घालून घेतली. सोबतच इथे मी चिंच देखील घालून घेतलेली आहे. चिंचेमुळे काय होईल, आपल्या चटणीला छान चटपटीतपणा येतो, त्यामुळे इथे मी चिंच घालून घेतलेली आहे. इथे जर तुम्ही वापरत असलेले टोमॅटो बरेच आंबट असतील तर इथे तुम्हाला चिंच वापरायची काही गरज नाही आहे. हे जे टोमॅटो मी घेतलेले आहेत ते फारसे आंबट नाही आहेत, त्यामुळे थोडीशी चिंच यामध्ये मी घालून घेतली. छान आलटून पलटून आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर त्याची साल निघेपर्यंत आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी साल निघायला लागली, म्हणजे परफेक्ट इथे टोमॅटो शिजलेला आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे टोमॅटो आपल्याला थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे आहेत. टोमॅटो थंड होत आहेत तोपर्यंत आपण काय करायचं आहे, एक मिक्सर जार घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण जे ड्राय रोस्ट केलेले जिरे आणि मेथीचे दाणे होते ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपण वाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्या इथे टोमॅटो जे आहेत ते देखील बऱ्यापैकी थंड झाले आहेत. तुम्हाला हवं तर टोमॅटोची साल काढून तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. मी सालीसोबतच हे वाटून घेणार आहे, त्यामुळे त्याच मिक्सर जारमध्ये मी घालून घेतले. सोबतच जी आपण चिंच घेतली होती ती देखील घालून घेतली. आता जमेल तितकी बारीक याची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी प्युरे करून घेतलेली आहे.
आता काय करायचं आहे, पुन्हा तीच कढई मी गॅसवर गरम करून घेतली आणि पुन्हा यामध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घेतलं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या ज्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे जिऱ्याची फोडणी देखील देऊ शकता आणि कढीपत्ता देखील घालून घेऊ शकता. माझ्याजवळ कढीपत्ता नव्हता त्यामुळे फक्त मी लसणाची फोडणी दिलेली आहे. लसूण छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. लसूण गोल्डन झाला की आपण जी टोमॅटोची प्युरी केली होती ती घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे. तर इथे साधारण मी 1.5 चमचा इतकं तिखट घालून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. तर मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत इथे मी परतवून घेतली. आता काय करायचं आहे, यामध्ये आपण वापरलेली आहे चिंच. तर चिंचेचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स होण्यासाठी इथे मी 1 चमचाभर इतकी साखर ॲड करून घेते. आता पुन्हा छान मिक्स करायचे आणि यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत ही चटणी आपल्याला परतवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी चटणी जी आहे ती कोरडी झालेली आहे. या पद्धतीने कोरडी जर चटणी करून घेतली तर ती महिनाभर सहज टिकते. आता गॅस बंद करून घेतलाय आणि गरमागरम अशी चटणी इथे मी सर्व केलेली आहे. तर जेव्हा कधी तुम्हाला असं वाटत असेल की तोंडाला चव नाहीये तेव्हा या पद्धतीने चटणी तयार करून तुम्ही तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. तर इथे आपली झणझणीत आणि चमचमीत अशी टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाल्ली तरी खूपच टेस्टी लागते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.